माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अंगावरील सोन्याच्या लोभाने एका गड्यानेच केला मालकाचा खून, मृतदेहाचे केले तुकडे. अंगावरील सोने चोरीसाठी शेतातील एका गड्याने आपल्या मालकाचाच खून करून त्यांच्या मृतदेहाचे तुकडे करून ते पुरून ठेवून तसेच पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी मोहोळ पोलिसांनी एका मला अटक केली आहे. कृष्णा नारायण चामे, वय वर्ष बावन्न, राहणार काडेवाडी पुणे, हल्ली मुक्काम यल्लमवाडी, तालुका मोहोळ असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या संदर्भात मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार यातील संशयित सचिन भागवतगिरी, वय वर्ष पंचवीस, राहणार सांगवी, जिल्हा धाराशिव, सध्या राहणार चामवस्ती यल्लमवाडी हा मृत कृष्णा चामे यांच्या शेतात शेतकरी म्हणून काम करीत होता. मालकाच्या अंगावर असलेल्या सोन्याचा तो लोभ दाटला. दरम्यान चौदा डिसेंबर रोजी मृत कृष्णा चामे यांना यल्लमवाडी येथून अज्ञात व्यक्तीने त्यांच्या अंगावरील सोने चोरण्यासाठी मोटरसायकलवरून त्यांचे अपहरण केले. दरम्यान मृत कृष्णा चामे यांचा मुलगा विश्वजित चामे याने वडील बेपत्ता झाल्याची फिर्याद मोहोळ पोलिसात दिली होती. तेव्हापासून पोलिसांनी संशयितांवर मागावर होते. दरम्यान पोलिसांनी संशयावरून चामे यांच्या शेतगडी सचिन गिरी वर्ष पंचवीस यास अटक केली व त्याला बोलते केले असता त्याने सोन्याचे दागिने चोरण्यासाठी कृष्णा चामे यांच्या डोक्यामध्ये हातोडा मारून त्यांचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्यांच्या मृतदेहाचे तुकडे केले तसेच कृष्णा चामे व स्वतःच्या अंगावरील कपडे जाळून टाकले. दरम्यान घटनास्थळावर अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, अक्कलकोट उपविभागीय पोलीस अधिकारी यामावर, पोलीस निरीक्षक रणजित माने, पोलीस उपनिरीक्षक कर्णवाड यांनी भेट देऊन पोलीस शासकीय प्रक्रिया पार पाडली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.